हा, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. बघा, आता आपण झटपट इंग्रजी शिकणार आहोत आणि मागच्या व्हिडिओमध्ये यातलं पहिलं वाक्य झालेलं आहे आणि आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये हे जे चार वाक्य आहेत खालचे ते आज आपण बघणार आहोत. बघा, मी तहानलेली आहे. वाक्य असं आहे की मी तहानलेली आहे म्हणजे मला खूप तहान लागलेली आहे, हे वाक्य आहे. मग काय करायचंय सांगा. कर्ता, कर्म, क्रियापद. मीला वाक्य काय सांगा सर्वांनी. आय. हा चालू काळातलं वाक्य आहे, वर्तमान काळातलं. एम, I am. सांगा, खूप तहानलेली आहे. काय म्हणायचं? तहानलेला शब्द काय लवकर सांगा. आता तहानलेला thirsty, T H I R T H T H I R S T Y. बघा, थर्स्टी म्हणजे खूप तहानलेला. I am thirsty म्हणा. आता हे तुम्हाला सहज सांगता येते. मी आनंदी आहे. हा सांग बेटा, ई लिहून. हा सांग एकदा.
I am.
हा, व्हेरी गुड. बघा, ईश्वरी वाक्य बनवत आहे. एवढं सोपं वाक्य आहे की कोणालाही मराठीतलं वाक्य सहज इंग्लिशमध्ये करता येते, फक्त आपलं लक्ष पाहिजे. हा, I am happy. बघा, हिनं काय केलं, थांब. मी मी बद्दल कोणता शब्द आला? आहेचा एम, आहेचा एम. आणि आनंदीला शब्द काय आला?
Happy.
Happy. समजलं?
O.
मला माहित नाही. सांगा, मलाला शब्द काय?
I.
I. आता नाही, नाहीला शब्द डोंट वापरायचा. काय वापरायचा? Don't. D O N, इथं ओ असते हा, don't. I don't. माहीतला शब्द काय? No.
No.
K N O W, know म्हणजे माहीत असणे, पण इथं माहीत नाही म्हणले म्हणून I don't know. म्हणा, I don't know, मला माहित नाही.
I.
हा, पुढे बघा, तुझे स्वागत आहे. कोण सांगते? तुझे स्वागत आहे. तुझेला शब्द You, you.
U.
आहेला शब्द, अरे you is येते का? जरा डोकं लावत जा. यू आर. दुसऱ्याबद्दल बोलतोय आपण.
दुसऱ्याबद्दल बोलत असताना आर लावायचं. You are, you are, you is येईल का? नाही. You R. स्वागतला शब्द welcome. You are welcome म्हणा.
You are welcome.
हा, you are welcome. एवढं साधे सोपे हे वाक्य आहेत आणि आपण असे वाक्य दररोज बोलतो. डेली यूज सेंटेन्सेस म्हणजे आपण चालता बोलता दैनंदिन वापरामध्ये असे वाक्य आपण बोलत असतो आणि हे वाक्य आपल्याला झटपट मराठीतले इंग्लिशमध्ये कसं करायचं हे समजलं पाहिजे. आलं सर्वांच्या लक्षात? Okay, thank you.